36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. समुद्रपूर तालुक्यातील किन्हाळा पठार शेतशिवारामध्ये वाघाच्या दहशतीनं शेतकरी आणि शेतमजुरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून गावामध्ये ग्रामपंचायतीमार्फत सर्व गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. दिनांक 29 ऑक्टोबर 2025ला किन्हाळा पठार शेतशिवारामध्ये शेतकरी सकाळी शेतीचे कामे करण्यासाठी जात असताना अचानक वाघाच्या पायाचे ठसे दिसून आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आता सध्या कपाशी आणि सोयाबीन पीक काढण्याचं काम सुरू असताना वाघाची दहशत निर्माण झाल्यानं शेतमजूर सध्या स्थितीमध्ये शेतामध्ये जाण्यासाठी घाबरत आहेत. गावकऱ्यांनी वन विभागाला संपर्क साधून ही माहिती दिली असता वन विभाग कर्मचाऱ्यांनी या अतिशय गंभीर बाबींकडे लक्ष देऊन या वाघाला जेरबंद करून घनदाट जंगलामध्ये सोडावं अशी गावकऱ्यांनी मागणी केली आहे. या अगोदर सुद्धा परडा शेतशिवारामध्ये वाघ ठाण मांडून बसल्यामुळे जनावरांवर हल्ले केलेले होते. त्यामुळे किन्हाळा आणि पठार भाग या शेतशिवारामध्ये शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे वन विभागानं तात्काळ या घटनेची दखल घ्यावी. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.